जुन्नर तालुक्यात अवकाळी पडलेल्या पावसामुळे आदिवासी पश्चिम विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भात पिकांचे नुकसान झाले आहे अनेक भात पिके पडलेल्या पावसामुळे खाली पडली गेली आहेत भात सडून गेला आहे त्याला मोड आलेले आहेत काही काही ठिकाणी भाताला करपा रोग गेलेला आहे तर काही ठिकाणी दाणे खाली पडलेले आहेत मोठ्या प्रमाणात भात पिकांचे नुकसान झाल्यामुळे पश्चिम विभागातील शेतकरी अडचणीत आला आहे कारण भात पीक हे आदिवासी विभागातील प्रमुख पीक आहे व तेच पीक आज डोळ्यासमोर उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे तसेच भाताचा पेंढा कुजल्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे या सर्व घटनेबाबत देवराम लांडे यांनी शेतात जाऊन पाहणी केले व संबंधित शेतकऱ्यांचे पंचनामे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन करा अशा सूचना जुन्नरचे तहसीलदार यांना फोनद्वारे दिले आहेत पंचनामे जर वेळेत केले के नाही तर सडलेला पेंडा आणून तहसीलदार कचेरीत त्याची होळी करू व कृषी व महसूल विभागाला टाळे ठोकू असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे पंचनामे करण्यास मुदत वाढवा व नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा करा अशी मागणी यावेळी देवराम लांडे यांनी प्रशासनाकडे केली आहे या ठिकाणी केळवाडी गावामध्ये बेबीबाय आनाजी लांडे यांची ही शेती आहे आपण पाहू शकतो या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून या भाताला एक सुद्धा आणि अशा प्रकारचा रोग जाऊन या ठिकाणी पाण्याना भात सडून गेला आहे आणि म्हणून या ठिकाणी जुन्नरचे तहसीलदार असतील तलाटे असत सरकार असत यांनी संपूर्ण पंचनामे केले पाहिजे आम्ही तर केवळीच नाही वर आंबे हातीत पर्यंत आंबोली पर्यंत गाडघर पर्यंत अशी परिस्थिती झालेली आणि म्हणून खरं तर या ठिकाणी मी या शेतो तर हे पंचनामे चालू आहेत अजून पंचनाम्याची मुदत वाढवा प्रत्येक सत्यांना पंचनामा करा या भागामध्ये आपण या ठिकाणी आणि जे हे रोग केलेले हा एक मोठा रोग आलेला आहे या ठिकाणी खरदार आदिवासी समाजात याची वैरण पण आहे जनवार काय खातील जनावरांना माणस माणूस तरी काहीतरी पाव खालील पण जनावर काय खाणार आहेत अशा प्रकारचा खरंतर मी पश्चिम भागाच्या वतीने या खरतर सरकारचा निषेध करतो आणि या अधिकाऱ्यांनी तो येऊन निधी खेळवाडीत नाही तर संपूर्ण वर आंब्यातील असेल पिंपळवाड्या संपूर्ण घारघर बिडघर हरसर असेल या ठिकाणी राजूर तेजूर उंडे की सगळी निमगिरी विमगिरी म्हणजे टोटल माहोल पटेल भात पिकावर आपलं जीवन आहे आणि या भात पिठाच्या जीवनासाठी खरतरी मतारी आज या ठिकाणी किंवा स्वतः हातामध्ये घेतलेले मिळतोय बघायला काय का हे सुद्धा धावून आजच्या वर्गात या अवकाळी पावसाने संपूर्ण भात सरून गेलाय आणि दुसरा एक कर्प्या रोग आलाय जागेवर भात वाळून गेलाय त्याला दाना पण नाही आणि काय नाही त्या ठिकाणी खर तर शिखावर आलेला भात ते जागीत गेलं आणि म्हणून अशा प्रकारचं मी या जुन्नर तालुक्यातील तहसीलदार साहेबांना कृषी अधिकाऱ्याला मी या ठिकाणी इशारा देतोय पट्ट्यामध्ये सगळ्या गावांचा चाळीस पन्नास गावांचा पंचनामा करा त्यांना आणि जर पंचनामा केल्या नुसकान दिलं नाही तर या आदिवासी वादळ गाढवांचा मोर्चा घेऊन तहसीलदार कचेरी आणि कृषी अधिकाऱ्या घे आणि गाढवाना सांगत काही अधिकाऱ्यांना शिकवा जर इडकी नुकसान झालं लोक तिकडे पंचनामा फॉर्म भरला जुन्न आता अधिकारी काय मी का कुठे गेलो अधिकारी म्हणून या अधिकाऱ्यांना मला सांगणं आहे की तहसीलदारांना आधी दिला पाहिजे सरकार आणि तशा प्रकारचे गावागावी जाऊन हे पंचनामे करा आता काहीतरी मला काल तहसीलदार फोन करत्या म्हणजे दोन दिवस मुदत राहिले मुदत विद्या आम्हाला माहीत नाही प्रत्येक विभागाचा त्याला शब्दावर गेला पाहिजे त्या गावात जाऊन पंचनामा जा केला पाहिजे नाही तर हे एक तर आदिवासी मत पेटत नाहीत पेटल्या भिजत नाहीत आम्हाला आक्रोश मोर्चा काढायला नका

भाताची परिस्थिती आणि म्हणून हाता तोंडाशी आल्याला घात आता खर तर लोकांच्या गेलेले म्हणजे नाही परंतु प्रत्येक गावामध्ये मावळामध्ये तिकडून निमगिरी पोहोच निमगिरी खायला खरगावत यावळावाडगर फांगली जवळवंडी फार खड्या उतराणपुरशी तुकडूश्वर पर्यंत त्या तिकडे आंब्यातून परवाडी तुकडे पर्यंत संपूर्ण या खर तर नुकसान भरपाईचा जो मागणी आहे तिकड Uh, कोपरे मांडवे मुथाळले जांभुळशी त्याचप्रमाणे तळेरान तिकडे पिंपळगाव ह्या सर्व परिसरामध्ये त्या प्रकारची नुकसान भरपाई भेटली पाहिजे आपण तहसीलदारांना वेळोवेळी पत्र्यावर केलेले कृषी अधिकाऱ्यांना पत्रव्यावर केलेले परंतु मावळपट्यामध्ये मग सगळीच गावं मी असं एकच गाव म्हणत नाही परंतु त्या ठिकाणी वर कोपरे मांडवाला जर आपण गेलो जांभुळशीलावर गेलो तर शेवटचा टप्पा आहे जांभुळशी आणि कोपरे मांडवा तो पर परेंते, परेंते, खर्था खर्था हो गा नाका तिकडे तळेराण पट्ट्यापर्यंत पण मालसी घाटापर्यंत कुपी कांदळापर्यंत कोलेवाडी तिकडे याच्यापर्यंत तर किरोश्वर याच्यापर्यंत पिंपळगाव जोगा हे अख्खा परिसर आहे पिंपळगाव जोगाच्या धरणातला प्रश्न असेल इकडे मानिकडोतला धरणातला प्रश्न असेल सगळी लोकं ही धरणग्रस्त झालेले आहेत आणि ह्या धरणग्रस्त लोकांसाठी खरं तर तात्काळ त्या ठिकाणी तहसीलदारांना कृषी अधिकाऱ्यांनी पंचनामे करावे त्याची मुदत जरी संपली असेल तरी त्याची मुदत वाढ द्यावी आणि यांनी खर तर अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याचे बांधव जावा इथं तलाठी लवकर भेटत नाही तिकून लोक फॉर्म भरायत तलाठी गेलाय जेव्हा तलाठी गेलाय कुठं कचेरीमध्ये अशा प्रकारची हेमसर चाललेली आहे तर माझा आव्हान आहे जर यदा कदाचित या अधिकाऱ्याने बांधव जाऊन पंचनामे केले नाही तर मी तहसीलदाराचे आणि कृषी अधिकाऱ्याच्या ऑफिसला टाळा टोकील हा वादळाचा इशारा सगळ्या गावांची एखाद्या नाव ठिकाणी आता मी तहसीलदारला निवेदन देणार आहे आज मी पाहणीवरती आहे या ठिकाणी आपण त्याची नोंद घ्यावी आणि तहसीलदार साहेबांनी आणि कृषी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी चार पाच दिवसामध्ये पंचनामा नाही झालं तर ह्या चढलेला पेंडा हे चढलेला भात जी तहसीलदाराला आणि कृषी अधिकाऱ्याला खाले नाही अशा प्रकारचा इशारा देतो आणि ताब्यात त्या ठिकाणी पंचनामा करावा अशा प्रकारचा इशारा होतो मावळपट्ट्यामध्ये न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी सरकार कमी करतो आणि जे काय कर्जमुक्ती सात बारा कोरा बार या कर्जामध्ये सर्वे करून आदिवासी भागामध्ये कर्जमुक्ती झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र कायच राहिले का हे बघा माझ्या ते आजी सांगते का अख्खे केले त्याच्यामध्ये एक एकूण अशा प्रकारचा मीडियाच्या माध्यमातून आजी करते त्या ठिकाणी म्हणजे तेवढी वावर सगळे आजची चालली सगळे लोकांची का म्हणजे शेतकरी तुझी मागणी काय का नुसकान भरपाई द्यावा नुकसान भरपाई देवा नुसकान भरपाई देवा अशा प्रकारची मागणी खर तर बेबीबाई आनाजी लांडे यांची आहे आणि ती सगळी अशीच मागणी अख्ख्या आदिवासी भागाची आहे धन्यवाद नमस्कार